एक चांगल्या प्रकारचा सिद्धांत तुम्हाला माहीत असेल. स्वामी विवेकानंदाचे गुरु परिव्राजकाचार्य रामकृष्ण परमहंसजी. त्या रामकृष्ण परमहंस महाराजांना एकदा गंगेमध्ये स्नान करीत असताना विंचू वाहत आलेला दिसला. महाराज, विंचू कोण दिसला? आपलं एवढं बारीक लक्ष नसतं, कारण आपण काही काही प्राण्याचा जीव पाहत नाही, त्याची फक्त वाईट दुस्वभाव पाहतो का नाही? पाहतो का नाही? प्रसंग वाईट असेल तर त्याचा वाईट स्वभाव काही पाहणं महत्वाचं नाही महाराज. विंचू गंगेमध्ये वाहत आलेला पाहिला. स्वामी विवेकानंद गंगेच्या बाहेर आहेत आणि मध्ये स्नान करीत असताना रामकृष्ण परमहंसाने बघितलं, पाण्यामध्ये विंचू वाहतोय, त्याच्या जीवाची लाही लाही होती. आता मी वाचत नाही, कुणीतरी वाचवील का? वरचं जे चावायचे पायन ते नांगे आहेत त्यांना बघतोय कुणीकडून काही मिळतं का, कुणीकडून काही मिळतं का. चावण्यासाठी नाही, कशासाठी? कारण मरणाचं भय जर निर्माण झालं तर बऱ्याच माणसाचे वाईट स्वभाव सुद्धा चांगले होतात. विठ्ठल विठ्ठल. खरंय का नाही? नुसतं म्हातारपण आल्यानंतर बरेच माणसं तारुण्य अवस्थेमध्ये चांगली दादागिरी करणारे तत्वज्ञान सांगतात. कधी? वृद्धावस्थेमध्ये. मरणाची वेळ जवळ आली, कुणी काही मिळतं का? चावण्यासाठी नाही, मला वाचवण्यासाठी. आणि मग अचानक रामकृष्ण परमहंसाने बघितलं विंचू आहे. विंचू हे पाहिलं नाही, पण पाण्यात वाहतोय हे पाहिलं. हा पाण्यात राहणार प्राणी नाही, जास्त काळ जर पाण्यामध्ये राहिला तर वाचणार नाही, म्हणून महाराज हात लांबवला आणि हातावर घेतला विंचू. बोटावर चढला. असा बोटावर चढत असताना एवढं गोड वाटायला लागलं. स्वामी विवेकानंदाला हाक मारली, विवेकानंद, आज पहिल्या वेळेस पाहिलं की विंचवाचा स्पर्श किती गोड आहे. कशाचा? त्या हातावर असं धरून चढायला लागलं. स्वतःच्या हातानं स्वतःच्या हातावर बोट फिरवल्यानंतर जेवढं वाटत नाही तेवढं दुसरं काही जर महाराज किडा मुंगी जर हातावर चढली तर गुदगुल्या होतात, ती त्वचाच तशी. विवेकानंद म्हटले, स्वामी वेड्यासारखं करू नका, त्याचा स्पर्श जेवढा गोड आहे ना त्याच्यापेक्षा त्यानं त्या स्पर्शातून दुसरा जर गुण दाखवला तर तो फार वाईट आहे. कोणता?
आणि फार गुदगुल्या व्हायला लागल्या. वर चढलं महाराज. रामकृष्ण परमहंसाने असं वर उचलला हात आणि हात उचलून महाराज वर घेतला अगदी जवळ. तो बिचारा नुसतं पाण्याचा संबंध मिटेपर्यंत शांत राहिला आणि हातावर चढला, चांगली त्वचा लागली की दणका राखून दिला. कोणी? याचा स्वभावच आहे ना. कुणाचा? जरा थोडी आपल्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं, शुद्ध भाषेमध्ये, जरा ग्रीप मिळेपर्यंतच माणसं एकामेकाचा आधार घेतात. किती दिवस? व्यवहारामध्ये, परमार्थामध्ये थोडस पुढं जाण्यापर्यंत. पुन्हा त्यांना विचारावं लागतं, तुम्ही अमुक अमुक महाराजांचे शिष्य का? ते म्हणतात नाही. तुम्हाला अगोदर अमक्याने व्यवहारात आणलं होतं का? नाही हो. ग्रीप मिळेपर्यंत. पुन्हा एकदा स्वतः थोडासा आधार जर मिळाला ना, तर पुन्हा माणूस कधी उपकार मानित नाही. धरलं महाराज, डंका मारला, इतकी आग शरीराची झाली एका क्षणामध्ये. फार ओरिजिनल आहे. तुम्हाला विंचू कुणाला चावला असेल तर तुम्ही बघा किती पॉवरफुल आहे तो. नसल चावला तर उद्याच्याला धरून बघा. एका क्षणार्धामध्ये पूर्ण शरीराच्या नखापासून केसापर्यंत माणसाला नाचायला लावणारा प्राणी महाराज तो कीटक. एवढा विचित्र. सदाशिव महाराजांना चावला नाही ना अजून? विठ्ठला विठ्ठला. आणि मग विंचू चावल्यानंतर विवेकानंद स्वामी पाहतात, टाकून दिला खाली. खाली टाकला की आणखी त्याची तशीच परिस्थिती. पुन्हा हातावर उचलला, पुन्हा चावला, पुन्हा टाकून दिला. हे 2-4 वेळेस घडलं. विवेकानंद स्वामी म्हणतात, गुरुजी वेड्यासारखं काय करता, तो चावतोय. आणि चावत असताना पुन्हा पुन्हा त्याला हातावर उचलतात. गुरुजींनी सांगितलं, म्हणजे विवेकानंदा, एवढंसं सृष्टीमधलं लहान कीटक आहे, एवढंसं, इतक्या मरणाच्या तोंडावर आले तरी स्वभावात बदल होत, मरणाच्या तोंडावर आले तरी. आता मी तिथं साधू महात्मा आहे, संत आहे, परोपकार करणं माझी भावना आहे. एक जे विचारसागरानं 2-3 प्रकरणं सांगितले ना, एक परोपकारावर उपकार करणारा काही वर्ग, परोपकार करणाऱ्यावर अपकार करणाऱ्याचा काही वर्ग, उपकार करणाऱ्यावर उपकार करणाऱ्याचा काही वर्ग आणि अपकार करणाऱ्यावर अपकार करणाऱ्याचा काही वर्ग. तसे वर्ग 6 निघतात, पण मुख्य 4 वर्ग आहेत. कल्पना करा. मग आता साधूचा वर्ग आहे, जन्म मृत्यूरूपी संसारामध्ये आल्यानंतर जो दीन असल, पडित असल, अबला असल, जड असल, विषय असल, असक्त असल, पामर असल, कुणी का असाना, त्याच्यावर उपकार करणं हे संत महात्म्याचं लक्षण आहे.
पण अज्ञानी जीवाचं लक्षण आहे, उपकार करणाऱ्यावर सुद्धा त्याची फेड ते अपकारानं करतात. कल्पना करा, लहान बाळ जर जन्माला आलेलं असेल, नको असणाऱ्या वस्तूकडे त्याची धाव असते महाराज. कुणीकड? त्याला कुठल्या वस्तूपासून आपल्याला चटका बसतोय, कुठल्या वस्तून आपल्याला काही चिरणार आहे, कापणार आहे, कशापासून आपल्याला त्रास आहे किंवा दुःख लागणार आहे, याचं ज्ञान नसतं. ही अज्ञानी अवस्था आहे. कसली अवस्था आहे? पण अज्ञानी अवस्था असताना आईची सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतलेली अवस्था आहे. ज्ञान जास्त नसेल पण अनुभव आहे. पण ज्या वेळेस नको असलेल्या गोष्टीकडे त्याचं आकर्षण होतं, कुणाचं? लहान बाळाचं. अहो, आईचं सारखं लक्ष त्याच्याकडे. काम करीत असताना सुद्धा त्या लहान बाळाकडे लक्ष. त्याला माहिती ना, आईला माहिती याला सुखदुःखाची जाणीव नाही. आणि मग सारखं पळायचं, चुलीकड पळल, आणखी दुसरीकडं कुठं पळल. थोडी वेळ झाली तर तिखट एखादं चटणीची बरणी जर ठेवलेली असली तर सगळी अंगावर उलटून घेईल. कोण? चवीचं ज्ञान नाही, कशापासून काय होतं याचं ज्ञान नाही. दैवयोगानं विंचूसारखा, सापासारखा एखादा प्राणी आला तर त्याला सुद्धा खेळायला तयारी कुणाची? आता ते पुढची योनी बोलून बद्ध आहे म्हणून ज्ञान नाही, आणि हे मनुष्य शरीरात असून बाल्य अवस्था आहे म्हणून ज्ञान नाही. तिथं आई त्याचं पावला पावली रक्षण करते. आई कोण आहे? आई काय सामान्य जीवामध्ये नाही का? पण अनुभवाचं आणि थोड्या थोड्या तत्वाचं ज्ञान वयाधिकारामुळं प्राप्त झाल्यामुळं या गोष्टीपासून दुःख आहे म्हणून त्याचं संरक्षण करते. कुणाचं? पण कल्पना करा, अहो, एक दोन वेळेस असं हे लहान लेकरू, त्याची वेग एवढा असतो, कल्पना तुम्ही अनुभव घेऊन सगळेजण, लहान बाळ रांगत असताना चालणाऱ्या माणसापेक्षा स्पीड त्याची महाराज त्या अवस्थेत जास्त असते. बगे बगेपर्यंतच पळतं कुठं. आणि मग आईनं तिकडं चाललं की धरायचं, वडायचं आणि बसवायचं. सुरुवातीला बसवीत असताना थोडी हळू ठेवीत असती. कोण? थोडं हळू ठेवायचं. थोडं हळू म्हणजे आवाज येऊ देत नाही, थोडं हळू ठेवलं आणि आई कामाला लागली की पुन्हा तर पहिल्यापेक्षा जास्त स्पीडनं पळतं. इकडे एकदा बघायचं आणि पुढं पळायचं. दुसऱ्या वेळेस थोडी स्पीड वाढते आईची ठेवण्याची बी. पहिली जरा थोडी हळून ठेवीत असेल ना, आता थोडं जमिनीच्या वर इथे येऊन सोडते महाराज, एक वितीवरून. तिसऱ्या वेळेस, चौथ्या वेळेस गेली, गेलं, पुन्हा आणून सोडल्यानंतर एकदाच आपटती खाली. इतका राग येतो त्याला. कुणाला? आता आपटणं बी जरी असलं तरी कुणाच्या हितासाठी हो?
पण उचलायला ना आपटायला धरलं की अशा महाराज कानाखाली लावून देतात दोनचे बारकार लहान हात आहे, पण जसं जेवढी ताकद आहे तेवढ्यानं मारतं. कोण? आता ही लहान बाळाची आईची अवस्था आहे. तसं संत महात्मे आईच्या भूमिकेमध्ये घ्या. एक लौकिक सिद्धांताचा जर विचार केला, संत महात्मे मनुष्य शरीरामध्ये चाललेले आहेत, मग आम्हाला का शिकवतात? तर तत्वाचं आणि अनुभवाचं, तत्वानं आणि अनुभवानं संत हे पूर्णत्वाला प्राप्त झालेले आहेत. अनुभव आहे की कशात दुःख आहे. महाराज म्हणतात, अहितापासून काढिते हित देऊनी वाढविते, नाही गा श्रोते परोते माऊली जगा. आई संत महात्मे जिथं अहित होत असेल तिथून ओढून काढतात आणि हिताला लावतात. अशी व्यक्ती जगामध्ये दुसरी कोणती नाही. म्हणून माऊलीची उपमा संताला दिली. विठ्ठल. लक्षण लक्षात घ्या संत महात्म्यांची. जग अहिताला चाललंय हे बघवत नाही.
बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया.